ज्या रोजगार हमीच्या कायद्याने गोरगरीब कष्टकऱ्यांना चार घास हक्काचे आणि कष्टाचे मिळाले, त्या कायद्याचे मूळ मात्र रक्तरंजित इतिहासाने न्हावून निघालेले आहे. हा कायदा होण्यापूर्वी वैरागमध्ये 8 हुतात्म्यांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. प्रत्येक 6 सप्टेंबर रोजी त्यांच्या बलिदानाला वैराग भागातील जनता मूक मोर्चा काढून श्रद्धांजली अर्पण करून त्या आठवणींना उजाळा देतात. त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे खासदार भाई उद्धवराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार भाई चंद्रकांत निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली पंचक्रोशीतील कष्टकऱ्यांनी जनतेने 6 सप्टेंबर 1971 रोजी हाताला काम द्या, कामाला दाम द्या, नाहीतर पोटाला खायला धान्य द्या या मागणीसाठी भव्य मोर्चा काढला होता. आणि याच मोर्चात वैराग येथील एकनाथ साळुंके, इब्राहिम शेख, सुंदराबाई चव्हाण, मानेगाव येथील बब्रुवाहन माळी, भास्कर वाळके, रातंजन येथील रघुनाथ माने, हळदुगे येथील उद्धव गोपन, श्रीपद पिंपरी येथील विठ्ठल ताकभाते हे 8 हुतात्मे शहीद झाले होते.
ते माजी आमदार क्रांतीसूर्य आदरणीय चंद्रकांतजी नाना निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग भागात आपल्या भारतातच महाराष्ट्रात खूप मोठा दुष्काळ पडला होता. तर त्यावेळी शेतकऱ्याच्या हाताला काम द्या, कामाचा दाम द्या आणि त्याचं धान्य द्या या उद्देशाने नानांच्या नेतृत्वाखाली 10-15 हजार लोकांचा मोर्चा काढलेला होता. तर त्या मोर्चाचे शासकीय अधिकाऱ्यांनी वेगळ्या पद्धतीनं तो मोर्चा हँडल केला आणि विनाकारण शांततेत चाललेल्या मोर्चावर बेछूट गोळीबार करून त्यामध्ये 8 हुतात्मे झाले. त्या हुतात्म्यांना सालाबादप्रमाणे आपण दरवर्षी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येतो. तर आजचा कार्यक्रम आपल्या भागाचे नेते संतोषदादांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नेते जीवाजीदादा, आपले मोहन अण्णा गोडके, आमचे शाखा पक्षाचे तालुका चिटणीस विनायकराव भोसले, केशवबापू गोगरे, आमचे जिल्हा परिषद सदस्य दिनकर काका पाटील, आपले विनायक आबा देशमुख या सर्व ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आपण आज आलेलो आहोत. तर आपण दरवर्षी असेच सर्वांनी बहुसंख्येने यावं एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
1971 साली गोळीबार जो झाला तो त्याला कामाला आम्हाला दाम द्या अशा भीषण दुष्काळामध्ये मोर्चा काढत असताना मोर्चा काढल्यानंतर त्यावेळेच्या सरकारने जाणून बुजून हा दुष्काळावर मोर्चा काढला असताना बेछूट गोळीबार केला आणि हा गोळीबार करत असताना 8 हुतात्मे झाले. ही वैराग भाग ही हुतात्म्याची भूमी आहे, कारण आज 71 सालापासून हा दुष्काळाचा लढा देत असताना ज्या ज्येष्ठ मंडळी असतील, नाना असतील, सुभाष अण्णा असतील, जीवादादा असतील, मोहन अण्णा असतील, विनायक आबा असतील, चनबसाप्पा असतील, काका दिनकर काका असतील, बुरगोटे दादा असतील, ही जे ज्येष्ठ मंडळी आहे, ह्या ज्येष्ठ मंडळीने स्वतःच्या प्रपंचाचा, लेकराबाळाचा विचार न करता सर्वसामान्य माणसाबरोबर राहून नानाच्या आणि अण्णाच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि काम करत असताना उभं आयुष्य त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी घालवलं. स्वतःचा प्रपंच कधी बघितला नाही. आज आपण सर्व तरुण बांधव, आपण एक त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेतला पाहिजे की ज्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येते त्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येत असताना आपण सर्वांनी धावून गेलं पाहिजे. आणि धावून जात असताना ज्यावेळेस नानांनी हा मोर्चा काढला, नानांवर गोळीबार करायची वेळ आली, पोलिसांनी गोळी घालणार नानांना, त्यावेळेस आपली मातोश्री सुंदराबाई चव्हाण यांनी नानांना मिठी मारली आणि स्वतःच्या अंगावर गोळी झाली, गोळी घेतली आणि त्यावेळेस नाना वाचले. कारण अशी माणसं त्यावेळेस होती, जीवावर उदार होती, सर्वसामान्य माणसासाठी करणारी माणसं होती, म्हणून आजपर्यंत हे जग चांगल्या पद्धतीनं चाललंय. तुम्ही आम्ही तरुण बांधवांनी एकच विचार केला पाहिजे की सर्वसामान्य माणसाच्या नड्या अडचणीला, सर्वसामान्य माणसावर अन्याय होत असेल तर निश्चितपणानं एकजूट झाल्यानंतर कोणीही काय करू शकत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे हा मोर्चा आहे. कारण ह्या मोर्चाचा राज्यात नव्हे देशात कायदा करावा लागला, त्याचं उदाहरण आपल्या समोर आहे. आणि सर्व रोजगार हमीचा कायदा हा या भागातल्या सर्वसामान्य माणसामुळे झाला, तो देशाला कायदा लागू करावा लागला. कारण सर्व एकजूट असल्यानंतर देशाला सुद्धा <clears throat> कायदा करावा लागतो. हे आपण सर्वांनीही घेतली. तरुण बांधवाला माझी एकच विनंती की जे ज्येष्ठ मंडळीने हे आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे, हे जे आपण जोपासना केली पाहिजे. आपण सर्वांनी एक दिलानं एकजुटीनं अशा श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला राहिलं पाहिजे. सर्वांनी मिळून वैराग भागात जर काय अन्याय होत असेल तर निश्चितपणानं आपण सर्वांनी एक जीवानं राहिलं तर कसलीही प्रश्न आपल्याला अडचणीत येणार नाहीत. आपण सर्वजण नेहमीच सहकार्य करत आला, नेहमीच या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहतात. परंतु तरुण बांधवांनी सुद्धा हा दुष्काळ काय होता, गोळीबार कशामुळे झाला, कसे हुतात्मे झालं याचा अनुकरण घेऊन आपण त्या पावलावर पाऊल टाकावा आणि टाकचाल एवढीच विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द पूर्ण.
कार्यक्रम संपला.